माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचा ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीने सन्मान सोहळा संपन्न. ठाणे जिल्हा परिषदेतर्फे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचा सन्मान सोहळा दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन भवन, ठाणे येथील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या पत्नी डॉक्टर मिहिका घुगे तसेच त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. ठाणे जिल्हा परिषद परिवार, विविध विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सामाजिक संस्था आणि ग्रामविकास संघटनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांचा सन्मान केला. मनोगत व्यक्त करताना रोहन घुगे म्हणाले, ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक आठवण ही माझ्यासाठी मोलाची आहे. माझ्या सहकाऱ्यांच्या समन्वयातून आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे अनेक लोकाभिमुख उपक्रम यशस्वीरित्या राबवता आले. ठाण्यातील सामाजिक संस्था, संघटना आणि नागरिकांनी प्रशासनाला दिलेले सहकार्य अविस्मरणीय आहे. लोकाभिमुख काम करताना ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद हेच माझ्या कामाचे खरे समाधान आहे. रोहन घुगे पुढे म्हणाले, जिल्हा परिषदेच्या प्रत्येक विभागाने नाविन्यपूर्ण कामकाजासाठी पुढाकार घेतला. त्यामुळेच ठाणे जिल्हा परिषद शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत राज्यात प्रथम आली. हा सर्वांचा संयुक्त यश आहे. ठाण्यातील पत्रकार बांधवांनी वेळोवेळी बातम्यांचा पाठपुरावा करून प्रशासनाचे काम जनतेपर्यंत पोहोचवले. ठाण्यातील आठवणी माझ्या मनात कायम राहतील. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी मनोगतात म्हटले आहे. रोहन घुगे यांनी ठाणे जिल्ह्यात कार्यरत असताना पारदर्शक, लोकाभिमुख आणि गतिमान प्रशासनाचे उद्दिष्ट उत्कृष्ट उदाहरण साकारले. त्यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हा प्रशासनाने राज्यात लौकिक मिळवला असून त्यांच्या पुढील प्रशासकीय वाटचालीस शुभेच्छा. भिवंडी मतदारसंघ बाळ्यामामा म्हात्रे यांनी सन्मान सोहळ्यात मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून परिणामकारक प्रशासनाचे उत्कृष्ट उदाहरण निर्माण केले. त्यांच्या कार्यकाळात जिल्हा परिषदेचा प्रत्येक उपक्रम हा केवळ शासकीय न राहता लोकांच्या सहभागातून साकार झाला. हेच त्यांच्या नेतृत्वाचे वैशिष्ट्य आहे. ठाणे जिल्ह्याला डिजिटल आणि विकासाच्या दिशेने वेग दिला. त्यांच्या कार्याची छाप दीर्घकाळ ठाणेकरांच्या मनात कायम राहील. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे यांनी सांगितले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यकाळात ठाणे जिल्हा परिषदेत तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर, लोकाभिमुख निर्णय प्रक्रिया आणि नाविन्यपूर्ण योजना राबवण्यात आल्या. त्यांच्या नेतृत्वामुळे ठाणे जिल्हा परिषद राज्यात नावलौकिकास पात्र ठरली. याप्रसंगी शिवसेना अध्यक्ष प्रकाश पाटील, अपर आयुक्त माणिकराव दिवे, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार, प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. गंगाधर परगे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, कार्यकारी अभियंता बांधकाम पद्माकर लहाने, प्रकाश सासे, युवराज कदम, कृषी विकास अधिकारी एम एम बाचोटीकर, समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सकपाळे तसेच जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, पत्रकार आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.